शालेय विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. देशात आणि राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. तरी त्याची अंमलबजावणी नेमकी केव्हा होणार हा प्रश्न अनेकांच्या मनात होता. आता शिक्षण विभागाने या संदर्भात स्पष्टता दिली आहे. 16 एप्रिल रोजी प्रसिद्ध झालेल्या अध्यादेशानुसार राज्यातील इयत्ता पहिलीची नवी पाठ्यपुस्तके शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहेत. शिक्षण विभागाचा महत्त्वाचा अध्यादेश काय आहे पाहूयात. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांच्या मार्फत तयार करण्यात आलेल्या राज्य अभ्यासक्रम पायाभूत स्तर तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय स्तर 2024 मधील तरतुदी योग्य त्या बदलांसह टप्प्याटप्प्याने लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. बालवाटिका 1, 2, 3 राबवण्याविषयी महिला व विकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. राज्यात NEP ची अंमलबजावणी केव्हा होणार, विद्यार्थ्यांना नवी पुस्तके केव्हा उपलब्ध होणार, ती पुस्तके CBSE अभ्यासक्रमाची असतील किंवा नसतील याबद्दल अनेक प्रश्न विद्यार्थी व पालकांच्या मनात निर्माण झाले होते. यावर शिक्षण विभागाने अध्यादेश प्रसिद्ध करत सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. सुधारणा आणि बदल कोणते झाले ते पाहूयात. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 मधील तरतुदीनुसार राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद NCERT नवी दिल्ली यांच्यामार्फत राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने तयार करण्यात आलेली पाठ्यपुस्तके महाराष्ट्र राज्यासाठी आवश्यक असे सर्व बदल करून स्वीकारण्यात यावीत. राष्ट्रीय शिक्षण 2020 अंतर्गत नमूद पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान शिकणे हे सर्वांगीण, एकात्मिक, आनंददायक आणि रंजक असणे, आवश्यक शिक्षण आणि तार्किक विचारसरणी वाढवण्यासाठी अभ्यासक्रमाचा मजकूर कमी करणे, अनुभवात्मक शिक्षण इत्यादी बाबींचा अंतर्भाव या अभ्यासक्रमामध्ये असणे आवश्यक आहे. तसेच मूल्यमापन, अध्यापन पद्धती, वेळापत्रक, निरीक्षण व संनियंत्रण, शिक्षकांचे प्रशिक्षण इत्यादी सर्वांगीण बाबीमध्ये आवश्यक त्या सुधारणा राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत करण्यात येणार आहेत. याची पडताळणी कशी होणार आहे ते पाहूयात. बाल सदर पाठ्यपुस्तके ही निश्चित केलेल्या अध्ययन निष्पत्तींची पूर्तता करणारी व अंमलबजावणीसाठी योग्य आहेत किंवा कसे याची पडताळणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी करावी. राज्यस्तरीय समन्वय समितीच्या मान्यतेनंतरच पाठ्यपुस्तकांची अंमलबजावणी करता येईल. याची जबाबदारी कोणावरती आहे? अंमलबजावणी वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय पाठ्यपुस्तके आवश्यक सर्व माध्यमात उपलब्ध करून देण्याची जबाबदारी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळाची राहील. पाठ्यपुस्तकांना पूरक साहित्य, हस्तपुस्तके इत्यादी निर्मिती राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या मार्फत करण्यात येणार आहे. नवीन अभ्यासक्रमामुळे पालक आणि पुस्तक विक्रेत्यांमध्ये गोंधळ निर्माण होईल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण गप्पांसाठी ट्रेंडी गप्पाला फॉलो करा. धन्यवाद.